पुरंदर किल्ला मराठा साम्राज्यातील अनेक घडामोडींचा साक्षीदार म्हणजे हा किल्ला. स्वराज्यातील महत्त्वाची भूमिका बजावणारा हा किल्ला शिवनेरी किल्ल्या इतकाच भाग्यवान, कारण छत्रपती संभाजी महाराजांचे पहिले पाऊल याच किल्ल्याला लाभले आणि छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणून हा किल्ला ओळखला गेला. आता पुरंदर किल्ल्याचा उल्लेख झाला की पुरंदरचा धुरंधर म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे वीर सरदार वीर मुरारबाजी देशपांडे यांचा उल्लेख नक्कीच होतो. कारण जेव्हा दिलेर खानाने पुरंदरला वेढा घातला तेव्हा फक्त सातशे मावळ्यांना घेऊन दीड महिना त्या दिलेर खानाच्या सैन्यांच्या तोंडचे पाणी पळवणारे वीर मुरारबाजी देशपांडे यांची वीरतासुद्धा या गडाला लाभली आणि मुघलांच्या सोबत झालेल्या तहामध्ये सुद्धा या किल्ल्याचा उल्लेख केला जातो.